नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. या अगोदर देखील एम एस एफबद्दल माहिती देणारे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर M S F update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मला यूट्यूबमध्ये ज्या काही अगोदरचे व्हिडिओ आहेत त्यामध्ये कमेंट आली होती की सर, माझं एम एस एफमध्ये निवड झाली आहे, मला जी काही एम एस एफची यादी आहे त्या यादीमध्ये माझं नाव आलेलं आहे आणि जो काही ॲप्लिकेशन नंबर आहे तो सुद्धा माझाच आहे, परंतु मला महामंडळाकडून एस एम एस पाठवण्यात आलेला नाही, तर मी आता पुढे काय करू? जो काही एस एम एसमध्ये गुगल फॉर्म भरायचा आहे ते भरणं आवश्यक आहे, तर एस एम एस जर आला नसेल तर तो गुगल फॉर्म कसा भरायचा? तर यामध्ये ज्यांना अशी कंडिशन तयार झालेली आहे त्यांच्याकडे तीन पर्याय आहेत. नंबर एकचा पर्याय असा आहे की तुमच्या जवळच्या परिसरातील तुमच्या मित्राची एम एस एफमध्ये निवड झाली आहे का याची माहिती घ्या. जर तुमच्या एखाद्या मित्राची एम एस एफमध्ये निवड झाली असेल तर त्यांच्याकडून ती जी काही गुगल फॉर्म लिंक आहे ती मागून घ्या आणि तिथून तुम्ही फॉर्म भरू शकता. हा एक तुमच्याकडे पर्याय आहे आहे. त्याचबरोबर जो काही महामंडळाचा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही या संदर्भात विचारपूस करू शकता की असं झालं आहे, आता आम्ही काय करावं. तर हा दुसरा एक तुमच्याकडे पर्याय आहे. स्क्रीनवरती तुम्ही महामंडळाचा जो काही कॉन्टॅक्ट नंबर आहे तो पाहू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे तिसरा पर्याय असा आहे की तुम्हाला काय करायचं आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या दिवशी तुम्हाला तुमचे सर्व डॉक्युमेंट घेऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर व्हायचं आहे. तिथे बरेच विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आलेले असतात, तर जे उमेदवार आले आहेत त्यांच्याकडून एखाद्याकडून तुम्हाला ती लिंक घ्यायची आहे आणि तिथंच तो तुम्हाला संपूर्ण फॉर्म भरून घ्यायचा आहे. एखाद्या ऑनलाईनच्या दुकानावर तुम्ही जाऊन फॉर्म भरून घेऊ शकता किंवा तो फॉर्म मोबाईलवरती देखील तुम्ही भरू शकता आणि तो फॉर्म तिथं भरून तुम्हाला ती तिथंच जागेवर प्रिंट प्रिंट काढून घ्यायची आहे आणि लगेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर व्हायचं आहे. तर हे तुमच्याकडे तीन पर्याय सध्याच्या वेळेस आहेत. तर जे काही मित्रांची अशी कंडिशन आहे, ज्यांना असा प्रॉब्लेम येत आहे, त्यांना याविषयी माहिती देण्यासाठी आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अशाच माहितीसाठी M S F update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.